माथेरान पॉईंट वरील दुकानधारकांनी स्वच्छतेच्या माध्यमातून पॉईंट परिसर केला चकाचक. महाराष्ट्र रायगड जिल्ह्यातील स्वच्छ सुंदर थंड हवेचे ठिकाण माथेरान येथे पर्यटकांना देखावे पाहण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यातील 38 पॉईंट वेगवेगळे सुंदर देखावे पाहण्यासाठी पर्यटकांची दाट गर्दी पाहावयास मिळत असून येथील परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्याचे काम माथेरान नगर परिषदेच्या माध्यमातून केले जात असले तरी पर्यटक मात्र पिण्याच्या पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, प्लास्टिक पिशव्या, काचेच्या रिकाम्या बाटल्या व इतर अनावश्यक वस्तू माथेरानच्या गर्द झाडीतील जंगलात फेकून देत माथेरानच्या निसर्गातील झाडे झुडपांना नुकसान पोहोचवत असताना दिसत असल्याने माथेरान येथील प्रत्येक पॉईंटवर अल्पोपहार नाश्त्याचे व मनोरंजनाच्या खेळांचे स्टॉल स्थानिक नागरिकांचे असून या व्यवसायाद्वारे आपली उपजीविका चालवीत असणारे स्टॉलधारक आपल्या आजूबाजूच्या परिसर मात्र स्वतः स्वच्छ ठेवीत असतात. दिनांक 11/6/2024 रोजी निसर्ग पॉईंट स्टॉल होल्डर वेलफेअर असोसिएशनचे स्टॉलधारक यांनी आपले पर्यावरण स्वच्छ अभियान राबविले असून जंगलातील प्लास्टिकच्या रिकाम्या बाटल्या, काचेच्या बाटल्या व केर कचरा स्वच्छ करीत पॉईंटच्या आजूबाजूचा परिसर चकाचक करण्याचे मोलाचे कार्य करणारे श्री संजय शिंदे, श्री धोंडू कदम, श्री जगदीश कदम, श्री रमेश कदम, श्री दत्तू शिंदे, श्री सुनील सकपाळ, सौ स्मिता कदम, गणेश आदी स्टॉलधारकांनी केले असून आपल्या स्वच्छतेच्या कार्याबद्दल स्टॉलधारक समाधानकारक दिसत आहेत. चौफेर वार्तासाठी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.